पाय धुणे राहू द्या, काही हरकत नाही.
नाही भंतेजी, चला.
आता तुम्ही दोघांनी काय करा, एक जण इकडून, एक जण इकडून.
व्हिडिओ मध्ये आम्ही दिसा ना थोडं तरी. आम्ही उन्हात नाही तर. अरे याला घ्या ना ओढून तिकडे.
बुद्धं शरणं गच्छामि. थोडे थोडे पुढे, थोडे मंडपापर्यंत पुरले पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि. म्हणा सर्वांनी, बुद्धं शरणं गच्छामि.
अलग.
ऐकू येते का तुम्ही? म्हणा सर्वांनी, बुद्धं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. हा सर, इकडे म्हणा, बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
ए चप्पल दे ना, लय गरम आहे. ए चप्पल दे ना.
बुद्धं शरणं गच्छामि.
तू तिकडं जा.
हळूहळू हळूहळू. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
पुश करा, पुश करा. आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील जांबवाडी येथील श्रद्धावान बौद्ध उपासक लांडगे परिवार हे बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीमध्ये सहभागी झाले होते. त्यानिमित्ताने आज त्यांच्या निवासस्थानी बुद्धमूर्तीच्या स्थापनेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आणि या कार्यक्रमाला सर्व उपस्थित सर्व जनसमुदाय, बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी दिसत आहेत.